नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आज मी पुन्हा एक छोटासा ब्लॉग घेऊन आला आहे, तर तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आज सकाळी सकाळी गावाला इतका पाऊस पडत होता की पूर्ण वातावरण थंड होऊन गेलं होतं. आणि मग ह्या थंड वातावरणात मला काहीतरी गरमागरम बनवून खायचं मन झालं. मग मी थोडा विचार करत करत भजी नको, काहीतरी अलग बनवून कुरकुरीत खाऊया असा विचार केला. मग मी थोडा पाऊस थांबताय का याची वाट बघत स्वतःच्या वाट्याची कामं पटपट आटपून घेतली. आणि मग मी आणि माझा पार्टनर किचनमध्ये चहा गरम करण्यासाठी आलो. चहा गरम करून झाल्यानंतर पाऊस पण थांबलेला. चहा आम्ही मग बाहेरच घ्यायला बसलेलो, मी आणि माझी ही दोन म्याव, की ज्यांना पूर्ण चहामध्ये बिस्किट बुडवून घातल्याशिवाय ते दोघं पण अजिबात बिस्किट खाणार नाही. मग आम्ही पटपट चहा बिस्किट खाऊन मस्त पावसाचा आनंद घेत चहा बिस्किट संपवली. आणि मी बोलली होती ना, मला काहीतरी गरम कुरकुरीत खायचं मन झालेलं, तर मी साबुदाणा वडे बनवले आणि त्याच्यासोबत चटणी. आणि हे पाऊस सुरू असताना साबुदाणा वडे आणि चटणी, ओ हो, एकदम खूप भारी लागतं. चला तर मग एक बाईट घेऊन बघूया. अरे खरंच खूप साबुदाणा वडा कुरकुरीत आणि मजेदार झाला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा.